नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, काही गोष्टी ह्या त्या त्या सीझनमध्येच करायच्या असतात. जसं जानेवारीमध्ये मटारचे उसळ, मेमध्ये आंबे, जानेवारीतच ओले हरभरे, त्याप्रमाणे फेब्रुवारी मार्चमध्ये कुहिरीची भाजी म्हणजेच फणसाची भाजी ही आपल्याला खायची असते. तेव्हा आपण आता फणसाचं झाड बघूया पहिल्यांदा. मंडळी, हे आहे आमचे मित्र श्रीयुत देवरुखकर यांच्या घरासमोरचं फणसाचं झाड. हे मुंबईतलं आहे हां, आणि किती कोयऱ्या लागलेत बघा. या बघा, चारी बाजूने इंदिरा संतांनी या फणसाचं वर्णन कटी खांद्यावर घेऊन बाळे असं केलेलं आहे. तर या फणसाची म्हणजे हे जे आहे याला कुहीरी असं म्हणतात आणि या कुहिरीची भाजी ही ठेचून आमच्याकडे करतात, म्हणून याला ठेच कुहीरी असं म्हटलं जातं. तर ही भाजी बघायला आपण जाऊया आपल्या स्वयंपाकघरात आपल्या शेफ सौ नीता यांच्याकडे.
मंडळी नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण कुयरीची भाजी बघणार आहोत, म्हणजे कच्च्या फणसाची, छोटा कच्चा फणस. ह्याच्या आधी आमचा व्हिडिओ गेलेला आहे यूट्यूबला, पण आता मी एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला दाखवणार आहे भाजी. तर या छोट्या कुयऱ्या मी घेतलेल्या आहेत भाजीला, तर त्या आता मी कशा कापते ते तुम्ही बघा. आपण आता ही जी कोवळ्या फणसाची भाजी करणार आहोत त्याला कुयरी पण म्हणतात. <clears throat> जशी गावाला तुम्हाला व्हिडिओमध्ये विळी आहे तशी मी मुंबईच्या घरी सुद्धा आणलेली आहे. तर आता मी बसून इथे आता ते चिरते. आपण चिरताना ह्या ताटाला सुद्धा तेल लावलंय, विळीच्या पात्याला पण तेल लावलेलं आहे. खोबरेल तेल लावायचं, कारण फणसामध्ये तुम्हाला माहिती आहे खूप चीक असतो आणि सगळा तो हाताला लावतो, आणि हाताला सुद्धा मी खोबरेल तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण ही चिरूया. मंडळी, हे जे फणसामध्ये ही बघा, ही सगळी पाव आहे आणि ही अजिबात शिजत नाही, अगदी निबर असते, ती पूर्ण काढून टाकायला लागणार. आणि हा जो बाहेरचा पूर्ण भाग आहे फणसाच्या ह्याचा तो पण काढून टाकायला लागणार. तो आता मी काढते.
आणि हा सुद्धा भाग कापून टाकायचा. आणि हा जो भाग आहे हा आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. तर अशा पद्धतीनं मी आता ही जी कुहीरी आहे ही चिरून घेते. हा बघा, मागचा भाग काढला, मधली पूर्ण पाव काढली आणि आता हे भाजीसाठी आपल्याला घ्यायचंय शिजवायला. असं मी पुढचं कापून घेते. हा फणस आता मी असा चिरून घेतलाय, छोटे तुकडे केलेले आहेत म्हणजे शिजायला सोपं जाईल. आणि ह्याच्यात मी थोडंसं खोबरेल तेल घातलेलं आहे. आणि आता व्यंजन म्हणून मी हे शेंगदाणे घालणार आहे. बरीच जण हरभरे म्हणजे चणे सुद्धा भिजवून घालतात, पावटा घालतात, पण शेंगदाणे चांगले लागतात म्हणून मी आता हे शेंगदाणे ह्याच्याबरोबर शिजायला टाकणार. आणि आता पाणी घालून ह्याच्या कमीत कमी 5 ते 6 शिट्ट्या मी करणार आहे. फणसाची कुहीरी चिरून आणि शेंगदाणे असे मी केले, त्याच्या 6 ते 7 शिट्ट्या केल्या आणि हे बघा किती छान अगदी मऊ शिजलेला आहे. जर हे मोठाले तुकडे केले ना तर हे ठेचायला लागतात, म्हणून त्याला ठेच कुहिरीची भाजी म्हणतात. पण हे आता मी अगदी काम सोपं केलं, अगदी सहजरित्या हे कुस्करलं जात आहे. हे बघा, असे मी आता हे सगळं कुस्करून घेणार. त्याच्यानंतर आपल्याला भाजीला लागणार आहे ते म्हणजे चवीपुरता गूळ, फोडणीसाठी लाल मिरच्या, ओलं खोबरं, चवीपुरतं मीठ, त्यानंतर चवीपुरतं तिखट आणि हे फोडणीचं साहित्य मोहरी, हिंग, हळद. आणि कंपल्सरी ह्या भाजीला सांगितल्याप्रमाणे शेंगदाण्याचं तेल वापरायचं, म्हणजे ही भाजी खूप छान लागते चवीला. तर आता आपण हे करून घेऊया. आता ही भाजी आपण सगळी कुस्करून घेतली आहे. आता इथेच परातीमध्ये आपण ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर हा एवढा गूळ थोडासा अजून घालते आणि चवीपुरतं लाल तिखट, मीडियम तिखट करायची, खूप तिखट नको ही भाजी. आणि आता हे सगळं पुन्हा हाताने कालवून घ्यायचं. हे कालवून झालं की आता आपण भाजीची फोडणी तयार करायला सुरू करूया.
आता भाजीला फोडणी देऊया. सांगितल्याप्रमाणे कंपल्सरी शेंगदाण्याचं तेल छान तापलेलं आहे. आता आपण घालूया ह्याच्यात मोहरी, हिंग आणि मिसळवणातला हा जरा 1.5 चमचा हळद. ह्या भाजीला फोडणी करताना हिंगाचं जरा व्यवस्थित प्रमाण ठेवायचं. आणि ही लाल मिरची, ही फोडणीला घातली लाल मिरची की त्याचा सुगंध चांगला येतो भाजी खाताना. आणि आता आपण हे जे कालवून ठेवलेलं आहे सगळं साहित्य ते आता आपण घालायचं याच्यात. आणि ह्यामध्ये ओलं खोबरं घालायचं. थोडंसं पाणी, एक अर्धा कप. आणि आता ही व्यवस्थित ढवळून घ्यायची भाजी. आपण तिखट मीठ सगळं लावलेलं आहे. आता ही छान ढवळायची. आणि या भाजीला आता झाकण ठेवून 5-1 मिनिटं वाफ काढून द्यायची, छान दरदरून वाफ काढायची. आपण फोडणीला टाकलेली सगळी ही जी भाजी आहे तिखट मीठ, ही 5 मिनिटं मी छान उकळवून घेतली आणि आता तिखट मीठ लागलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला खायला तयार झालेली आहे. आपण आता ह्याचं प्लेटिंग करूया. तर ही आता मी प्लेटमध्ये काढली आहे आणि ह्याच्यावर आता छानपैकी ओलं खोबरं घालायचं की ही ठेच कुहिरीची भाजी खायला तयार. ही भाजी पोळीशी पण सुंदर लागते आणि जसे आपण कांदा पोहे खातो तशी सुद्धा नुसती खायला पण छान लागते. कोकणामध्ये बरीच लोक नुसती खातात. तर अशी ही भाजी ठेचकुहिरीची तुम्ही पण करून बघा मंडळी, आणि कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा.
तेव्हा मंडळी, ही होती आपली फणसाची भाजी म्हणजेच ठेच कुहीरी. आता यात सांगण्याची गोष्ट म्हणजे सिंधुदुर्गामध्ये या भाजीला फूस भाजी असं म्हटलं जातं आणि त्या भाजीला हे लोक म्हणजे जे मालवणी लोक आहेत ते लसणाची फोडणी देतात आणि त्याच्यामध्ये आम्ही जसं वंजन म्हणून शेंगदाणे वापरले किंवा पावटे वापरतो किंवा हरभरे वापरतो, तसं तिथे वंजन म्हणून काळे वाटाणे वापरले जातात. काही जी मत्स्याहारी मालवणी मंडळी आहेत ती मंडळी याच्यामध्ये सुकी कोळंबी म्हणजे ज्याला गोलमा म्हणतात ते गोलमे वापरतात आणि चांगले लागते असं म्हणतात. असेलही, मला काही त्याची कल्पना नाही. तेव्हा मंडळी, एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे की आता हे ज्या वेळेला आम्ही प्रेझेंटेशन केलं त्यावेळेला तुम्ही म्हणाल की आपली प्रिय मैत्रीण तिला तुम्ही कसे विसरलात. तर तुम्हाला कितीही जरी मोह झाला तर या भाजीवरती कोथिंबीर घालायची नाहीये, कारण कोथिंबीरीचा जो स्वाद आहे तो स्वाद मूळच्या फणसाच्या अंगभूत चवीला मारून टाकतो. आणि तुम्ही करायला जाल कुहिरीची भाजी आणि होईल कुहिरीचा लगदा आणि तुम्ही म्हणाल खरे सांगितलं नाहीत, खऱ्याने सांगितलंय कोथिंबीर नाही. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्ही ही भाजी घरी करा, कशी झाली आहे ते कमेंट करून आम्हाला सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीचं सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.